येस, चला सर्वांना आवाज येतोय? ठीक आहे. चला, मध्य आत्ता मागच्या सेशनमध्ये जे की आपले जॉग्रफी त्याचबरोबर करंटचे जे की प्रश्न पाहिलेले होते, तर आत्ता जे की आपण पॉलिटीचे प्रश्न घेऊया. ठीक आहे, पॉलिटीच्या प्रश्नांचा जो की सराव करूया. ठीक आहे, प्रश्न पहा, विधान परिषदांविषयी पुढीलपैकी अयोग्य विधान कोणता असणार आहे ते सांगा. विधान परिषदेचे अयोग्य विधान. विधानसभा विधान परिषद नष्ट करण्यासाठीचा ठराव संमत करू शकते. धनविधेयकाच्या संदर्भात विधान परिषद ते नाकारू शकत नाही ना त्यामध्ये दुरुस्ती सुचू शकतं. धनविधेयकाव्यतिरिक्त इतर विधेयकांच्या संदर्भात विधान परिषदेला ते संमती लांबणीवरती टाकण्याचा अधिकार आहे. त्यावर तोडगा काढण्यासाठी विधिमंडळाची संयुक्त बैठक घेतली जाते आणि राज्यसभेच्या तुलनेत विधान परिषदेला कमी अधिकार दिलेले आहेत. चला, अयोग्य विधान काय असणार आहे? बरोबर आहे, सर्वांचं 100% उत्तर बरोबर आलं. याच्या आधी सुद्धा हा जो की प्रश्न आपण अभ्यासलेला होता, घेतलेला होता. तर संयुक्त बैठक विधिमंडळाची होणार नाहीये. विधिमंडळाला संयुक्त बैठक नाहीये, फक्त संसदेचीच फक्त जे की काय संयुक्त बैठक बोलवली जाते कलम 108 नुसार. बरं, हे जे की बाकीचे बरोबर आहे. विधानसभा विधान परिषद नष्ट करण्यासाठीचा ठराव संमत करू शकते, कोणत्या कलमानुसार सांगा बरं? विधान परिषद स्थापन करणं किंवा नष्ट करणं कोणत्या कलमानुसार येणार आहे? कलम विसरले काय?
यस, 169 बरोबर. कलम 169 विधान परिषदेची जी की काय स्थापना आणि त्याची 171 मध्ये रचना सांगितलेली आहे. हे दोन कलम त्याच्यात लक्षात ठेवा. धनविधेयकाच्या संदर्भात विधान परिषद ते नाकारू शकत नाही ना त्यामध्ये दुरुस्ती सुचू शकते. बरं, फक्त 14 दिवस होल्ड करू शकतं विधान परिषद. ठीक आहे, विधेयकाच्या संदर्भात धनविधेयक ते नाकारू शकत नाहीये. आणि राज्यसभेच्या तुलनेमध्ये विधान परिषदेला कमी अधिकार देण्यात आलेले आहेत. तर हे 1, 2 आणि 4 बरोबर आहे, तिसरं चुकीचं होतं. बरोबर. याच्यामध्ये जर आपण पाहिलं राज्य विधिमंडळाची रचना 168 मध्ये राज्याच्या विधानमंडळाची तरतूद आहे. 169 मध्ये विधान परिषद विसर्जित करणं किंवा निर्माण करणं कलम 169 मध्ये येणार. ठीक आहे, जे की काय विधान परिषद विसर्जित करायची का निर्माण करायची. द्विगृही विधिमंडळ असणारी राज्य, जम्मू काश्मीर नाही आता, जम्मू काश्मीर आधीच होता. तर जे की याच्यामध्ये आंध्र, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, UP आणि तेलंगणा हे जे की द्विगृही विधिमंडळ असणारे म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद असणारे राज्य. बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक आणि UP या राज्यांच्या निर्मितीपासूनच विधान परिषद अस्तित्वात आहे. ठीक आहे, आता जे की किती 6 राज्यांमध्ये द्विगृही विधिमंडळ आहे. ओडिसा राज्याचं आणखी काही झालेलं नाहीये, बरोबर, संसदेची मान्यता त्याच्यामध्ये अजून मिळालेली नाहीये, त्यामुळे ते सुद्धा प्रलंबित आहे. बरोबर. तर हे जे की 6 विधिमंडळ आणि 169 स्थापन करणं, 171 मध्ये रचना सांगितलेली, मिनिमम संख्या 40 आणि जास्तीत जास्त त्या सभागृहाच्या 1/3 हे जे की विधान परिषदेची रचना. चला, आदिवासी क्षेत्रांच्या प्रशासनाची तरतूद भारताच्या संविधानाच्या 6व्या परिशिष्टामध्ये करण्यात आली आहे. तर या 6व्या परिशिष्टामध्ये असणारी राज्य कोणती? सांगा, उत्तर द्या. 6व्या परिशिष्टामध्ये असणारी राज्य कोणते येणार आहे? कालच हा जो की आपण चर्चा याच्यावरती झाली होती, बरोबर. शॉर्ट फॉर्म किंवा त्याची ट्रिक सुद्धा लक्षात आहे सर्वांना. चला, बरोबर आहे, ए, बी आणि DF.
आसाम, त्रिपुरा, AMTM, बरोबर, AMTM Assam, Tripura, Mizoram, त्याचबरोबर मणिपूर, आपलं मणिपूरच म्हणतोय, आसाम, त्रिपुरा, मेघालय आणि मिझोराम. ATM without money, बरोबर, ह्या सुद्धा त्याच्यामध्ये AMTM सुद्धा येईल. तुम्हाला जो सोपा वाटतोय तो तुम्ही लक्षात ठेवा, बरोबर. फक्त इथे यममध्ये कन्फ्युजन नका होऊ की यम कोणता आहे, बरोबर, मेघालय का मिझोरम का मणिपूर, तर मेघालय आणि मिझोरम आहे. ATM without money असं सुद्धा लक्षात ठेवता येईल, AMTM किंवा ATM without money. ठीक आहे, तर हे जे की याच्यामध्ये येणार आहे आसाम, त्रिपुरा, मेघालय आणि मिझोरम हे चार राज्य जे की आपल्या सहाव्या परिशिष्टामध्ये सांगितलेले आहे आणि पाचव्यामध्ये इतर आहे. येस, ATM काय जो आपल्याला लक्षात येईल, ट्रिक आपल्यासाठीच आहे, आपल्याला जी योग्य वाटते त्या पद्धतीनं आपण ती लक्षात ठेवायची. चला पुढचं, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण परिशिष्ट आणि एक अनुसूच्या जे की 12 आहेत. पाचवी अनुसूची कलम 244(1) संबंधित आहे. अनुसूचित क्षेत्र आणि अनुसूचित जमाती यांचं प्रशासन या संबंधीच्या तरतुदी आहेत. आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम ही राज्य वगळता, ठीक आहे, ही राज्य वगळता इतर जी राज्य आहेत ते अनुसूचित क्षेत्रांचं प्रशासन पाचव्या अनुसूचीमध्ये येतं. पाचव्या अनुसूचीमध्ये एकूण किती राज्य आहेत सांगा बरं? पाचव्या अनुसूचीमध्ये एकूण किती राज्य येतात आणि सहाव्यामध्ये 4. आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम 244 2, 275 1, याच्यामध्ये किती राज्य येतील? येस, 10 राज्य हे जे की याच्यामध्ये आहे, बरोबर आहे. पर्याय क्रमांक तिसरा जो की करेक्ट होता. लोकसभेच्या सभापतींसंदर्भात खालील विधाने विचारात घ्या, योग्य पर्याय काय असल्याचं सांगा. प्रश्न पहा, उत्तर द्या. येस, योग्य विधान काय असणार यामध्ये?
पर्याय क्रमांक 4, येस, याच्या आधी सुद्धा हा जो की प्रश्न आपण पाहिलेला होता आणि या प्रश्नाचं उत्तर जे की पर्याय क्रमांक 4 आहे. वरीलपैकी एकही विधान बरोबर नाहीये, सर्व विधाने चुकीची आहेत. का चुकली ते सुद्धा आपण पाहूया. त्याला किंवा तिला लोकसभेच्या सभापतींना, लोकसभेच्या अध्यक्षांना जर पदावरून दूर करायचं असेल, लोकसभेत उपस्थित राहून मतदान करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने ठराव संमत करावा लागतो. हे जे की काय विधान का चुकलं तर स्पेशल मेजॉरिटी हे जे की त्याच्यामध्ये पाहिजे होतं, स्पेशल मेजॉरिटी उपस्थित राहणारे, त्याचबरोबर 2/3 मेजॉरिटी त्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. 2/3 सदस्यांच्या नुसार जो की ठराव संमत करावा लागतो. त्याचबरोबर याच्यामध्ये दुसरं, उपपंतप्रधानांच्या बरोबरीने, ठीक आहे, उपपंतप्रधानांच्या बरोबरीने त्यांचा अग्रक्रम तालिकेमध्ये 5वा क्रमांक, कितवा क्रमांक लागतो सांगा? कालच्या याच्यामध्येच आपण मला एक दोन दिवसापूर्वीच आपण ऑर्डर ऑफ प्रेसिडेन्स अग्रक्रम तालिका जी की अभ्यासलेली होती, बरोबर, पाहिलेली होती. त्यांचा क्रम कितवा आहे? लोकसभेच्या अध्यक्षांचा अग्रक्रम तालिकेमध्ये असणारा क्रम कितवा? येस, 6वा क्रमांक लागतो. ठीक आहे, कितवा? 6वा क्रमांक आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिला अग्रक्रम तालिका घेऊया, अग्रक्रम तालिका याच्यामध्ये आपली याच्यामध्ये आहे का? हा, येस आहे. पहा, 1 नंबरला प्रेसिडेंट, 2 नंबरला व्हाईस प्रेसिडेंट, 3 नंबरला पंतप्रधान PM, 4 नंबरला गव्हर्नर, गव्हर्नर आता जे की लक्षातच राहिला असेल 4 नंबर. त्यानंतर 5 नंबरला प्रेसिडेंट फॉर्मर माजी राष्ट्रपती, 5 एला डेप्युटी प्राईम मिनिस्टर उपपंतप्रधान, 6 नंबरला CJI, ठीक आहे, चीफ जस्टिस ऑफ लोकसभा आणि स्पीकर ऑफ लोकसभा 6 नंबरला असणार आहे. त्यामुळं तो त्या ठिकाणी चुकला होता प्रश्न, बरोबर. हे जे की काही 6वा क्रमांक त्यांचा. आणि जेव्हा त्यांना पदावरून दूर करण्याचा ठराव ज्यावेळेस येईल, हे किमान एक दशांश सदस्यांचा पाठिंबा ठराव विचारार्थ चर्चेसाठी घेतला जाऊ शकतो. तर हे जे की यामध्ये चुकीचं होतं. किती सदस्यांचा पाठिंबा लागतो? लोकसभेच्या सभापतींना पदावरून दूर करण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा लागणार आहे? येस, तर घेऊया सर्व त्याच्यामध्ये 50 सदस्यांचा आहे. पहा, बऱ्याच जणांना हे विसरले होते काय, ठीक आहे.
तर कलम 93 मध्ये, कलम 93 लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्याबद्दलचा आहे. 94 मध्ये अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे पद रिक्त होणं, राजीनामा याबद्दलच्या तरतुदी आपल्याला कलम 94 मध्ये आहे. जर त्यांचं सदस्यत्व संपलं तर ते त्यांचं काय होणार आहे, पद संपुष्टात येणार आहे. आपल्या पदाचा ते राजीनामा दिल्यास पदावरून दूर करण्यासाठी त्यांना किमान 14 दिवसांची पूर्व नोटीस आहे आणि किमान त्याला 50 सदस्यांची स्वाक्षरी लागणार आहे. ठीक आहे, लोकसभेतील, त्याशिवाय तो मांडता येत नाही. आणि हा ठराव लोकसभेच्या प्रभावी बहुमताने, ठीक आहे, स्पेशल मेजॉरिटीच्या याच्यामध्ये प्रभावी बहुमत जे की काय सभागृहामध्ये उपस्थित असणार आहे आणि 2/3 या मेजॉरिटीने जो की ठराव आवश्यक आहे. तर हे कलम पण लक्षात ठेवा आणि हे सदस्य सुद्धा, ठीक आहे, 50 सदस्य 14 दिवस. तर हे जे की आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, वरीलपैकी एकही नाही. पर्याय क्रमांक 4 सर्व विधाने चुकीची होती. पुढचा, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाविषयी पुढीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? ती एक वैधानिक यंत्रणा आहे. कलम 315 अंतर्गत तिची स्थापना केली जाते. एक अध्यक्ष आणि 5 सदस्य यांचा समावेश आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांना कौटुंबिक निवृत्ती वेतन, अपघात या संबंधीचे दावे सरकारला हा आयोग सल्ला देतो. Correct option. Yes, सोपा प्रश्न आहे. फक्त काय होतं याच्यामध्ये, राज्य लोकसेवा आयोगाविषयी पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे? तर ती एक वैधानिक यंत्रणा नाही तर घटनात्मक यंत्रणा आहे, बरोबर, not a statutory constitutional body ती MPSC, UPSC are the constitutional, बरोबर, घटनात्मक, त्यामुळे वैधानिक चुकीचं होतं, हे कॉन्स्टिट्युशनल. कलम 315 अंतर्गत स्थापना, त्यानंतर एक अध्यक्ष 5 सदस्य यांचा समावेश आणि कौटुंबिक निवृत्ती वेतन, अपघात या संबंधीचे दावे हा जो की आयोग सल्ला देत असतो. सल्ला स्वीकारणं का नाही हे जे की त्यांच्या सरकारवरती अवलंबून आहे, बरोबर. सल्ला जो की काय फक्त आयोग सल्ला देण्याचं काम करतात, रिकमेंड करतात. येस, संविधानिक आहे. तर पर्याय क्रमांक दुसरा हा जो की यामध्ये करेक्ट आहे, बी, सी आणि डी. चला नेक्स्ट. चला, सर्व सर्वनाम्याच्या सुरुवातीचे शब्द, ठीक आहे, आम्ही लोक हे शब्द कोणत्या घटनेमधून घेण्यात आलेले आहेत? अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया.
चला, नवीन नवीन कोणी आले का लेक्चरला? जर पहिल्यांदाच लेक्चरला आले असेल तर आपला चॅनल जो की सबस्क्राईब करा आणि लाईक बटन तोडून टाका, लाईक सुद्धा करा. ठीक आहे. येस, अमेरिकेच्या घटनेमधून जे की आपण भारत आम्ही लोक हे जे की शब्द आपण घेतलेले आहेत, तर आम्ही लोक अमेरिकेच्या घटनेमधून आहे. तर Preamble of the US Constitution, we the people, we the people of United State. तसंच आपण आम्ही भारताचे लोक, तर हे जे की आपण अमेरिकेच्या घटनेवरून घेतलेले आहे. नेक्स्ट, राज्य या संज्ञेमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश होत आहे? भारत सरकार, संसद, सरकार, विधिमंडळ, सर्व स्थानिक प्राधिकरणे आणि अन्य सर्व प्राधिकरणे. याचं काय उत्तर? हा सोपं आहे हा सुद्धा. पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व येणार आहे. राज्य या संज्ञेमध्ये कालच्या याच्यामध्येच आपण पाहिलं होतं, कालच्या भागामध्ये राज्याची व्याख्या आपल्याला विचारली होती कलम 12 आणि कलम 36 मध्ये, 12 आणि 36 मध्ये राज्य या संस्थेची व्याख्या आपल्याला पाहायला मिळते. सरकार, संसद, राज्य सरकार, विधिमंडळ, सर्व स्थानिक प्राधिकरणे, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट, नगरपालिका, नगरपंचायती पासून ते सर्व आणि इतर सर्व प्राधिकरणे सुद्धा काय आहेत राज्य या व्याख्यामध्ये येणार आहे. तर पर्याय क्रमांक 4 जे की योग्य आहे. महानदी जलविवाद न्यायाधिकरणाची स्थापना कधी करण्यात आलेली होती? 18, 2004, 17 की 2018? बरोबर आहे. महानदी जलविवाद जे की मार्च 2018 मध्ये स्थापना करण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक 1 हे जे की आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकीचे सुद्धा पाहून घ्या, कृष्णा, गोदावरी, नर्मदा, कावेरी, ठीक आहे, हे जे की याच्यामध्ये असणारे लवाद आणि त्यांचं स्थापना वर्ष आणि ते त्यांचा निर्णय कधी झाला, हे जे की याच्यामध्ये आपण याच्या आधी सुद्धा जो की पाहिलेला होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, 35च्या भारत सरकार कायद्यानुसार कोणतं विधान याच्यामध्ये योग्य आहे? या कायद्यामुळे प्रांतिक स्वायत्तता प्राप्त झाली, फेडरल कोर्टाची स्थापना आणि RBIची स्थापना. कोणती विधाने बरोबर आहे?
चला, ह्याचा सुद्धा सोपा प्रश्न होता, बरोबर. तर 35च्या कायद्यानुसार काय काय झालं, तर या कायद्यामुळे प्रांतिक स्वायत्तता प्राप्त झाली, फेडरल कोर्टाची स्थापना आणि RBIची स्थापना, RBIची स्थापना 34च्या कायद्याने, 1934च्या कायद्याने, जे की 1 एप्रिल 1935ला झाली. त्यामुळं हे जे की विधान चुकीचं होतं, फक्त पर्याय क्रमांक पहिला ए आणि बी जे की यामध्ये करेक्ट आहे, बरोबर. संघराज्याची निर्मिती 35च्या कायद्याने झाली. त्याचबरोबर द्विदल राज्याची पद्धती नष्ट केली व सर्व खाती लोकप्रतिनिधींच्या हाती सोपवण्यात आली. या कायद्याने केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धत सुरू झाली. त्याचबरोबर याच्यामध्ये संघराज्याच्या न्यायालयाची स्थापना, ठीक आहे, न्यायालयाची स्थापना हे सुद्धा याच्यामध्ये कायद्याने जवळजवळ 14% लोकांना मताधिकार जो की मिळाला आणि इंडिया काउन्सिलचं पद हे जे की इंडिया काउन्सिल रद्द करण्यात आली व सल्लागार मंडळाची स्थापना झाली. मुस्लिम, शीख, ख्रिश्चन या सर्वांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले आणि 35च्या कायद्याने जे की ब्रह्मदेश हा जो की भारतापासून वेगळा करण्यात आला होता. तर हे सुद्धा याच्यामध्ये 35च्या कायद्यानुसार असणारे महत्वाची जी की माहिती होती याच्यामध्ये. 35चा RBI येणार नाही, RBI 34चा कायदा आहे. येस, ओके. मागचा क्वेश्चन आपला कोणता होता? हा का, ओके, हा घेऊया. चला, अधिकृत भाषेसंदर्भात अयोग्य विधान कोणतं आहे? द्या उत्तर.
चला तर पर्याय क्रमांक पहिला हा जो की आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, बरोबर आहे. पर्याय क्रमांक 1, विविध घटक राज्यांसाठी, ठीक आहे, विविध घटक राज्यांसाठी जे की अधिकृत भाषा आपल्याला संविधानामध्ये स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते कलम 345 नुसार राज्य ज्या वापरत असलेल्या एक किंवा अनेक भाषा किंवा इंग्रजी यांना अधिकृत भाषा म्हणून स्वीकारू शकते. आणि कलम 347 नुसार अधिकृत भाषा निवडीच्या संदर्भात घटक राज्यांच्या निर्णयात हस्तक्षेप करू शकते. तर हे जे की राज्याचाच अधिकार आहे, त्यामुळं जे की काय भाषा निवडीच्या संदर्भात घटक राज्यांच्या निर्णयात हस्तक्षेप करू शकत नाही. बरं, आपलं काय याच्यामध्ये थांबा, कोणते अयोग्य विधान आहे? पहिला जो की याच्यामध्ये करेक्ट आहे, हे जे की अयोग्य विधान आहे याच्यात, बाकीचं सी जे की करेक्ट आहे, बरोबर का प्रश्न हे झालेला आहे. ए आणि बी जे की करेक्ट आहे, पाहूया आपण त्याचं हे सर्व. भाग 17 मध्ये संविधानाच्या भाग 17 जो की आपल्याला अधिकृत भाषेसंदर्भात तरतूद सांगितलेली आहे, बरोबर. येस, 1 आणि 2 रॉंग आहे, बरोबर आहे. संविधानात भाग 17 अधिकृत भाषा 343 पासून ते 351 पर्यंत या संबंधीचं तरतुदी भाषणाच्या आपल्या भाषेसंदर्भात आहे. त्यानंतर कलम 210 हे देखील महत्वाचं आहे. हे कलम आपल्याला विधानसभेच्या कामकाजाची भाषा काय असावी, ठीक आहे, विधानसभेमध्ये कोणत्या कामकाजात कोणत्या भाषेमध्ये कामकाज केलं जाऊ शकतं याची तरतूद कलम 210. 345 राज्यांना मतानुरूप व संबंधित राज्यभाषा विधानसभेत अधिकृत भाषा म्हणून वापरता येते. म्हणजेच येथे हिंदी भाषेचं दडपण नाहीये. ठीक आहे, राज्य काय करू शकतं त्यांची स्थानिक भाषा, त्याचबरोबर हिंदी भाषेचं दडपण नाहीये. इंग्रजी भाषा मात्र चालू शकते. राज्य राज्यांचा कारभार, ठीक आहे, महाराष्ट्र किंवा UP घ्या, त्याचबरोबर महाराष्ट्र कर्नाटक, ठीक आहे, राज्य राज्यांमध्ये असणारा कारभार हा जो की हिंदी भाषेत किंवा त्यांच्या ठरवलेल्या भाषेतून करता येईल. आणि केंद्र व राज्यांमधला कारभार, ठीक आहे, केंद्र आणि राज्यांमधला कारभार जो की केंद्राच्या अधिकृत भाषेतच, ठीक आहे, म्हणजे हिंदी किंवा इंग्रजी भाषेतच करता येईल केंद्र आणि राज्यामधला कारभार. ठीक आहे, महाराष्ट्राने केंद्र याचा जर असेल तर मग तो आपल्याला हिंदी किंवा इंग्रजीमध्येच, आणि इतर राज्य असेल तर त्याप्रमाणे जे ठरवेल त्यानुसार जो की करता येईल. आणि हे जे की 345 मध्ये सांगितलेलं आहे.
येस, तर हे जे की याच्यामध्ये काय होतं, <clears throat> चुकीचं होतं आहे. 345 राज्यात वापरणारी एक किंवा अनेक भाषा किंवा इंग्रजी यांना अधिकृत भाषा म्हणून स्वीकारू शकते, तर हे जे की चूक. त्यानंतर हे जे की याच्यामध्ये 345 हे कलम आहे त्या पद्धतीनं. 343 संघाची अधिकृत भाषा, 44 आयोग आणि अधिकृत भाषेसंबंधीच्या संसदीय संसद समिती, 45 राज्याची अधिकृत भाषा किंवा अधिकृत भाषा, त्यानंतर एक राज्य आणि दुसरं राज्य यांच्यातील असणाऱ्या संप्रेषणाची भाषा ते सांगितलेली आहे. 47 राज्यातील लोकसंख्येच्या भागाद्वारे बोलल्या जाणाऱ्या भाषेसंबंधीची विशेष तरतूद 347. 348 सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय आणि कायदे बिले इत्यादींसाठी वापरली जाणारी भाषा. 49 भाषेशी संबंधित काही कायदे करण्याची विशेष प्रक्रिया सांगितलेली आहे 349 मध्ये. 50 मध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी वापरलेली भाषा. 350 हे जे की बऱ्याच वेळा आलेलं आहे 350 पहा. 350 प्राथमिक स्तरावरून मातृभाषेतून शिक्षणाची सोय आहे. ठीक आहे, मातृभाषेतून शिक्षणाची सोय. आणि 350 बी विशेष अधिकारी, भाषिक अल्पसंख्याकांसाठी विशेष अधिकारी. दोन प्रकारचे अल्पसंख्याक आपले धार्मिक आणि भाषिक. ठीक आहे, तर भाषिकसाठी काय आहे, विशेष अधिकारी आहे. आणि 351 हिंदी भाषेचा विकास आहे. येस, सर्वांना लक्षात आले का? फक्त तिसरा जो की याच्यामध्ये आपला करेक्ट होता, ए आणि बी जे की चुकीचं आहे. चला एक शेवटचा प्रश्न घेऊया. कॅगच्या संदर्भात कोणतं याच्यामध्ये येईल सांगा. कॅग यांना भारताच्या मुख्य निर्वाचन आयुक्तांच्या बरोबरीचा दर्जा आहे. अग्रक्रम तालिकेनुसार राज्यसभेच्या उपाध्यक्षांपेक्षा त्यांचं स्थान वरचं आहे. कॅग भारतीय लेखापरीक्षणाच्या संदर्भात व्यक्तींच्या सेवा शर्ती या राष्ट्रपतीच्या सल्लामसलतीने कॅग ठरवतील आणि वेतन भत्ते राष्ट्रपतीद्वारे निश्चित केले जातील. योग्य पर्याय काय असेल यामध्ये सांगा. कोणतं विधान बरोबर आहे यामध्ये? तर फक्त पर्याय क्रमांक पहिला, फक्त ए बरोबर आहे. कॅगचा अग्रक्रम तालिकेमधला असणारा क्रमांक कितवा आहे सांगा? राज्यसभेच्या उपाध्यक्षांपेक्षा वरचं स्थान आहे.
कॅगचा अग्रक्रम तालिकेमध्ये असणारा क्रमांक कितवा आहे? कालच्या ह्याच्यातच आपण पाहिलं होतं कॅग, UPSCचे चेअरमन, त्याचबरोबर इलेक्शन कमिशनर, बरोबर. कॅग हे तीन जण जे की 9A मध्ये, 9A मध्ये जे की येणार आहे, बरोबर. 9A मध्ये जर आपण पाहिलं UPSCचे चेअरमन, त्यानंतर इलेक्शन कमिशनर आणि कॅग, आणि त्यांचा दर्जा जो की डेप्युटी चेअरमन ऑफ राज्यसभेच्या उपाध्यक्षांपेक्षा वरचा दर्जाचा आहे, 9A.